शेतकऱ्यांसाठी उगवला सोन्याचा दिवस. आज दुसऱ्या टप्प्यातलं निवडणूक मित्रांनो, त्या निवडणुकीला लक्ष करता आज आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब यांनी पीक विमा 75% जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या याद्यासुद्धा प्रसिद्ध केल्या आहे. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांच्या या याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण बघूया मित्रांनो व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती A to Z. तर मित्रांनो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मिळणार होती मित्रांनो, असे संकेत आपल्या राज्य सरकारने जाहीर केले होते. सुमारे 1.41 लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री pik vima nuksan bharpai ही मिळणार होती. त्या अंतर्गत आपण बघितलं मित्रांनो, यावर्षी आपल्या राज्यामध्ये अनेक भागात दुष्काळ, काही भागात अतिवृष्टी, काही भागामुळे पुरामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. राज्य सरकारने नैसर्गिक आपत्ती म्हणून सुद्धा घोषित केली होती. सर्व क्षेत्रामध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचे एकूण मित्रांनो नुकसान झालेलं होतं. ह्या नुकसानीला मध्यांतर बघता मित्रांनो, आज ज्या शेतकऱ्यांची पीक विमा घेतलेला आहे त्यासाठी विमा कंपन्यांनी आज 26 डिसेंबर किंवा 26, सॉरी मित्रांनो स्पेलिंग मिस्टेक, 26 डिसेंबरमध्ये मित्रांनो घोषित केलं होतं. तर आता दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीच्या दरम्यान रक्कम थेट बँक खात्यात म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करतील. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु त्या शेतकऱ्यांचे नुकसानही झाले होते, अशा संपूर्ण शेतकऱ्यांना ही पीक विम्याची नुकसान भरपाई शासनाकडून आर्थिक मदत ही दिली जाणार आहे. त्याचबरोबर जे शेतकरी पात्र आहे त्यांनासुद्धा ही मदत मिळणार आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे भात पिकांचे पूर्णपणे नष्ट मित्रांनो झाले होते. त्या शेतकऱ्यांना सुद्धा अजून काहीही पीक विम्याची रक्कम ही मिळालेली नाही. अशा शेतकऱ्यांना भाताची पुनर्लागवड केली त्यांना रुपये 10 दिवसाच्या आत पीक विमा दावा म्हणून प्रति हेक्टर 7,000 रुपये 16 ते 30 नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कापण्याचे प्रयोग मित्रांनो पूर्ण करून त्या शेतकऱ्यांना ह्याप्रमाणे आता 7,000 रुपये प्रति एकरप्रमाणे ही रक्कम मित्रांनो पीक म्हणजे भात पिकातील शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण बघितलं, आता हे झालं भात पिकाचं, पण आपण जर कपाशी असो, सोयाबीन असो किंवा इतर कोणतंही पीक असो, हे आपण लावलेलं होतं, त्या पिकांचे सुद्धा नुकसान हे अतोनात झालं होतं. आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांना जर अति जर बघितलं आपण तर कापूस काढणीला आला होता, त्याच दरम्यान पावसामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेलं पिकाचं नुकसान झालं होतं. मग या संपूर्ण शेतकऱ्यांना आता ही नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाने 100% नुकसान भरपाई ह्या पिकासाठी मिळणार आहे. आणि ही नुकसान भरपाई जर आपण विचार केला भात पीक सोडता तर हेक्टरी मित्रांनो प्रति एकर 15,000 रुपये बघू शकता तुम्ही, प्रति एकर 15,000 रुपये भात पीक वगळता बाकी सर्व पिकासाठी ही नुकसान भरपाई असणार आहे. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण बघितलं तर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा येणार, तर मित्रांनो ही रक्कम आता जर आपण विचार केला तर आता ह्या महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याबरोबर ही रक्कम शेतकऱ्यांना संपूर्ण जिल्ह्यात म्हणजे काही जिल्ह्यात अगोदर येईल तर काही जिल्ह्यामध्ये नंतर येईल, परंतु जेवढे सुद्धा जिल्हे आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. यामध्ये कोणताही शेतकरी ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं तो शेतकरी वंचित राहणार नाही, याची खास करून दखल मित्रांनो राज्य शासनाने घेतलेली आहे आणि असे आदेशसुद्धा पीक विमा कंपन्यांना दिले आहे. जर आपण पुढं बघितलं तर शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत होते. मित्रांनो, अप्रत्यक्षित हवामानाच्या घटनामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं नुकसान झालं. आपण बघितलं, पहिलं तर दुष्काळ पडला, त्यानंतर कसं तरी शेतकऱ्यांनी पीक वाचवलं, त्यानंतर जर बघितलं तर अतिवृष्टी, गारपीट आणि नुकसान भरपाई यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं व शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेला पीक निघून गेलं. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी एप्रिलच्या सुरुवातीस दिलेली रक्कम मित्रांनो एक दिलासा ठरू शकतो. मित्रांनो, त्याचबरोबर ही रक्कम शेतकऱ्यांच्या डायरेक्ट DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट वर्गी केली जाणार आहे ना. म्हणजे मित्रांनो, कोणतंच काही करायचं काम नाही, फक्त KYC करायची, ही रक्कम डायरेक्ट शेतकऱ्यांना मिळणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता संपूर्ण शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.